नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात Raigad 2day Marathi. येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांना घेऊन सध्या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये वातावरण गरम आहे. महायुतीतले दोन पक्ष म्हणजेच शिवसेना आणि अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांच्या नेत्यांचं काही केल्या एकमेकाशी जुळत नाहीये. यांचे सूत काही केल्या जुळायला तयार नाहीत आणि जेव्हा जेव्हा मोका मिळत असेल त्या त्या वेळेला एकमेका विरोधामध्ये इथे वक्तव्य केले जात आहेत. काल खोपोली शहरामध्ये शिवसेनेमार्फत आयोजित करण्यात आलेल्या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये बोलताना शिवसेनेचे कर्जत खालापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या रायगड जिल्हा नेतृत्व करणारे नेते म्हणजे सुनील तटकरे यांच्यावरती निशाणा साधत पुन्हा एकदा विवादित वक्तव्य केलेलं आहे. ते वक्तव्य काय आहे, आमदार महेंद्र शेठ थोरवे आपल्या भाषणामध्ये सुनील तटकरे यांच्या संदर्भात काय बोललेले आहेत ते आम्ही आपल्याला दाखवतच आहोत. परंतु आज अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधानसभा इच्छुक उमेदवार सुधाकर घारे यांनी देखील पत्रकार परिषद घेऊन महेंद्र शेठ थोरवे यांच्या त्या विवादित वक्तव्याला उत्तर दिलेले आहे. सुधाकर घारे यांनी काय उत्तर दिलेलं आपण तेही पाहणार आहोत. पहिले आपण पाहूया की महेंद्र शेठ थोरवे यांनी काय विवादित वक्तव्य केलेलं आहे.
आणि याच महायुतीमध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी आपल्याबरोबर त्या ठिकाणी एकत्रपणे आले. पण राष्ट्रवादी प्रत्येकाला आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की विश्वास घात करणारी ही पार्टी, मी हे जाहीरपणे आज या ठिकाणी सांगतो. प्रत्येक ठिकाणी विश्वासघात करणं हेच त्यांचं काम आज कर्जतमध्ये आपण त्या ठिकाणी पाहताय. त्यांचं नेतृत्व तसं आहे. त्या जिल्ह्याचं जे नेतृत्व लागलेलं आहे हे विश्वासघाती नेतृत्व आहे. त्यांचं नेतृत्व तसं आहे. त्या जिल्ह्याचं जे नेतृत्व लागलेलं आहे हे विश्वासघाती नेतृत्व आहे. आणि म्हणून याची तमा आम्ही बाळगणार नाही. जाहीरपणे आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, तुम्हाला लढायचं असेल तर जाहीरपणे आमच्या विरुद्ध त्या ठिकाणी लढा, परंतु आमच्या महायुतीमध्ये एकत्रपणे त्या ठिकाणी राहता आणि आमच्या बरोबर, आमच्या संघटनेबरोबर, आमच्या महायुतीबरोबर असणारी गद्दारी त्या ठिकाणी खपवून घेतली जाणार नाही.
विश्वासघात कशाला बोलतायत त्या आमदारांनी पहिलं क्लिअर करणं गरजेचं आहे. 2014ला शिवसेनेने तिकीट दिलं नाही तेव्हा ते शाखा पक्षात जाऊन उमेदवारी लढवली. त्यानंतर परत ते तिथे निवडणुकीला हरल्यानंतर परत शिवसेनेमध्ये आले. त्यानंतर परत त्यांना 2019ला शिवसेने पक्षाने तिकीट दिलं, उमेदवारी लढवण्याचं काय, उमेदवारी तिथे निवडून आणण्याचं काम केलं. तिथून शिंदे गटामध्ये जाण्याचं काम त्यांनी शिंदे गटात गेले. म्हणजे विश्वासघात कोणी केला आणि कोण करतोय हे दुनियाला आणि जनतेला सर्वांना माहिती आहे. त्यामुळे त्यांनी अशी टीका करणं हे त्यांच्या सरकारला शोभत नाही, कारण ते स्वतःच विश्वासघातकी आहेत हे पूर्ण जनतेला माहिती आहे. त्यांच्या पायाखालचे आता वाळू सरकले, ते घाबरलेत, त्यामुळं अशी ते वक्तव्य करत असतात.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने महायुतीमधल्या दोन मोठ्या पक्षाच्या नेत्यांमध्ये सातत्यानं काही ना काही घडामोडी, शाब्दिक घडामोडी होतच असतात. एकमेकावरती शाब्दिक क्षेपणास्त्रही डागलीत जात असतात, जे काय असेल. पण सध्या आमदारकीचं तिकीट म्हणजे विधानसभे निवडणुकीचं तिकीट कोणाला मिळणार याच्यावरनं ही चुरस जमलेली आहे दोघांमध्ये. आता पुढे येणारा काळच ठरवेल की या दोघांपैकी उमेदवारी ही कोणाला मिळणार आहे. रायगड टुडेच्या आजच्या बातमीपत्रामध्ये तोपर्यंत जय महाराष्ट्र.